गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गट क्रमांक 2 सुटला. 2 मध्ये लढत चालू झाली. 1ला पेनर, 2ला 2ला ते पात्री, 3ला झंझेवाडी, 4ला माणसे, 5ला म्हैसूर आणि 6ला मंगळवेढा. लढत चालू आहे. सुंदर अशी झाली पाहते हरण्याची, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
धन्यवाद. घरात एक जोडी असावी अशी वाटत नाही का? पेनोली तसं पैलवानचं गाव आहे आबा. आता काय झालंय, गावोगाव काढ धारा आणि टाक चारा आणि कर पिशा. आता पोरही सांभाळायचा कस्तुर मालक नाद कमी झाला आणि बैल तर नाहीतीच. आता तुमच्या पेनूरमध्ये एक 10 जोड्या असतील, माझ्या गावात तर 6 जोड्या आहेत. ट्रॅक्टरवर सगळी यंत्रणा आली. आणि म्हणून बघा, एका एका बैल जोडीबरोबर 10-10 माणसं आहेत. त्यांचं कसं नियोजन असेल, कसं पहिल्यांदा गुटगुटीत बैल सांभाळ.